पेट्रोल डिझेल मिळणार नाही आणि त्याचीसुद्धा आपातकालीन व्यवस्था तुम्ही इथूनच करून निघायला लागलेली आहेत ते काय नाही नाही मिळणार नाही ना असं नाही जर नाही दिलं तर बघा त्या गाड्या आता तुम्ही योगायोगाने घेतली बघा ते मागून पुढून सगळे हे करून केवड्याला ट्रक रेडी झाल्या हे हे तयार आहेत असे हे मला असं सांगायचं होतं की आम्ही व्यवस्था केली म्हणजे ते डिझेल तिथं देतील नाही देतील इथून मागं नीट बंद केलं त्यांनी आमचं नेट बंद केलं तर त्यांनी आमचं तसं जर त्यांनी डिझेल नाही दिलं रस्त्यानं रस आम्हाला गॅस नाही दिला तर जेवायचं काय तर आम्ही सोबत घेतले पण आम्ही व्यवस्था देत त्यांना मग त्यांनी जर आमचं आम्हाला गॅस नाही दिले मुंबईत किंवा आम्हाला डिझेल नाही दिले गाड्याला आम्ही त्यांची रसद पूर्वी बंद आहे महाराष्ट्रातून भाजीपाला नाही ना काही नाही काही नाही काय नाही खुशाल कागद खायचे नाही तर त्या दुरडीचे त्या न हे काड्या काढून खायचे नाही हां यांचं बी सगळं बंद करतो आम्ही दुध नाही आणला काय नाही दही नाही दूध नाही भाजी नाही पाला नाही धान्य नाही ज्वारी नाही गहू नाही डाळी नाही दुळी नाही सगळं बंद आम्ही काय कायच बंद करतो सगळं सोयाबीन इकित नाहीत मग काय खातात आम्ही काय चिकित नाहीत मग तुरी नाही मूग नाही तुम्हाला काहीच नाही शेत नाही तुमचा मग तुम्हाला का आम्ही खायला काय ठेवत नाहीत मग आणि तुम्ही जर मुंबईत आढील आम्हाला आम्ही ती व्यवस्था करून ठेवली इकडच्या मंत्र्याची आमदार खासदारांची सगळ्यांच्या दारात राहिलेली इकडचे मराठी तुमच्या दारात जाऊन बसणार आहेत तिथं कमाडील आमच्या पोराला आम्हाला नुसतं तान द्या तुम्ही तुमचे माग फजी दे तिकडे गेलं तरी तिकडे फजी दे राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकार नामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक ला फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका